आज आपण तूप बनवणार आहोत, तेही बिना मिक्सरने. प्रथम साय फ्रीजमधून बाहेर काढून 2-3 तास ठेवायची. त्यानंतर छान असं फेटून घ्यायचं. मोठ्या पातेल्यात घेऊन ते छान असं फेटून घ्यायचं. असं फेटायचं की इतकं घट्ट, याच्यापेक्षाही घट्ट आलं पाहिजे. त्यानंतर ते हातानं फेटून त्यातून दूध बाहेर निघालं पाहिजे, एवढं छान फेटून घ्यायचं. त्यानंतर त्यातून असं दूध बाहेर निघतं आणि लोण्याचा गोळा हा बाहेर निघतो. त्यानंतर ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर ते ते भांडे गॅसवर ठेवायचे आणि गॅसचा जाळ हा मोठाच ठेवायचा, जेणेकरून ते छोटा गॅस असला तर तो लवकर उतू जाण्याची शक्यता असते दूध, सॉरी, दूध नाही, तूप. आणि मोठा गॅस असला तर सारखं त्याला जाळ लागत राहतो आणि ते उतू जात नाही. त्यामुळे त्यानंतर ते सारखं फिरवत राहायचं. सारखं फिरवलं, इतकं फिरवायचं की ते लाल होईपर्यंत फिरवत राहायचं. त्यानंतर त्यात जिरं, खाऊचं पान आणि मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा ते फिरवून घ्यायचं. फिरवून घेतल्यानंतर आपल्याला पाहिजे तसं तूप, म्हणजे कुणाला कच्चं पाहिजे, कुणाला असं लालसर तूप पाहिजे, त्याप्रमाणे आपण गॅस कमी जास्त करू शकतो. त्यानंतर त्यावर थोडं पाणी शिंपडायचं, म्हणजे त्यावरून कळते की आपल्याला कडक झालं तूप की कच्चं आहे बा म्हणून. त्यानंतर गॅस पाणी मारल्यानंतर थोडं गॅस बंद करायचं. अशा प्रकारे आपलं तूप तयार झालं. आणि थंड झाल्यानंतर ते एका डब्यामध्ये फडकं टाकून गाळून घ्यायचं आणि असं आपलं तूप तयार झालं आहे.